मित्रांनो, आज आपल्या shantubaugमध्ये काही पुण्यावरून वयस्कर पर्यटक आपले व्हिडिओ पाहून येत आहेत. shantubaug कृषी पर्यटनाचं संपूर्ण काम पाहण्यासाठी हे पर्यटक या ठिकाणी निवांत राहण्यासाठी येत आहेत. मित्रांनो, मी आपला फॅमिली फार्मर shantubaug कृषी पर्यटन केंद्र केडंबे. गेली कित्येक दिवस मी आपल्यासोबत एक कुटुंबाप्रमाणे एक संवाद साधत आहोत आणि हा संवाद, ही माहिती shantubaug कृषी पर्यटनाची पाहून काही पर्यटक आपल्याकडे आता यायला लागलेले आहेत. असेच पुण्यावरून काही वयस्कर पाहुणे आज आपल्या shantubaug कृषी पर्यटनावरती या निसर्गाची पाहणी करण्यासाठी, या shantubaug कृषी पर्यटनाच्या आजूबाजूला जी आम्ही शेती करतो ही शेती पाहण्यासाठी, त्याचबरोबर shantubaug कृषी पर्यटनावरती वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आपण राबवतो, शेतकऱ्यांसोबतची जी आपली कामं आहेत हे संपूर्ण कामाची पाहणी करण्यासाठी आज पुणे या ठिकाणून आपल्याकडं काही वयस्कर पर्यटक येणार आहेत. आज या पर्यटकांसोबत आम्ही आमचा संपूर्ण वेळ या पर्यटकांसोबत घालवणार आहोत, त्यांना या निसर्गाची ओळख करून देणार आहोत. मित्रांनो, मी आपल्याला नेहमीच सांगत आहे की आपण आज पुन्हा एकदा पर्यटनाला जाताना आपण शेतकऱ्याच्या शेतावरती जाणं गरजेचं आहे, शेतकऱ्यासोबत राहणं गरजेचं आहे. शेतकऱ्यानं त्याच्या शेतामध्ये पिकवलेलं जे अन्नधान्य आहे या अन्नधान्य आपण कसं पिकलं जातं ते पाहणं प्रत्यक्षात गरजेचं आहे. आणि हे संपूर्ण व्हिडिओ आमचे पाहत काही आता पर्यटक पाहुणे shantubaug कृषी पर्यटनाकडे वळत चाललेले आहेत. आम्हाला आनंद देखील होत आहे की जे आम्ही उद्देश आज मनामध्ये ठेवलेला आहे, हातामध्ये जे काम घेतलेलं आहे की चांगलं आरोग्य आज माणसाला लाभलं पाहिजे, चांगलं अन्नधान्य माणसापर्यंत पोचलं पाहिजे, हा जो आज shantubaug कृषी पर्यटनाचा उद्देश आहे आणि शेतकऱ्यासोबतचं पर्यटन आज तयार झालं पाहिजे, हा उद्देश आज कुठंतरी साध्य होत चाललेला आहे. त्याचवेळी भविष्यामध्ये आपला हा शेतकरी स्वतःच्या पायावरती खंबीरपणे उभा असेल व शहरी आणि ग्रामीण जीवनाशी एक आपलं चांगलं घरगुती नातं तयार झालेलं असेल. अशा पद्धतीचे आमचे पुढील पण व्हिडिओ येणार आहेत. आम्हाला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.